त्या फोर व्हीलर खाली बाईक अडकले बघा. तर नमस्कार मित्रांनो आणि शुभ सकाळ नाही आज शहापूरकरांसाठी, त्यामुळे मी काय शुभ सकाळ बोलत नाही. तुम्ही बघा काय झालं दाखवतो. आता रविवार आहे, आज वाजलेत साडेआठ, दिनांक आजची सात आहे. आणि हे बघा इकडं काय झालंय बघू शकता तुम्ही. भारंगी नदी पूल गुजराती बागेवरचा पूर्ण या बिल्डिंग बिल्डिंगच्या गाड्या पूर्ण वाहून गेल्या. सगळा दाखवतो मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये. या बघा इकडं जो उद्यान होता पूर्ण नासधूस झालेली त्याची. हे बघा पूर्ण तुटलेलं आहे. लहान
आरी कोणी जाऊ नये.
वॉल टाकली यावर्षी. नदीचा प्रवाह कमी झाला त्याच्यामुळं पाण्याचा, आणि पूर्ण पाणी इकडं चढलं. लोकांच्या नवीन नवीन गाड्या गेल्यात वाहून, सात सात महिने झाल्यात, पूर्ण गाड्या वाहून गेल्यात.
पण चौदा फोर व्हीलर गेल्यात आणि बारा का तेरा बाईक पण वाहून गेलेल्या आहेत.
ठीक
मित्रांनी आता सहा महिने झालेले गाडी घेतलेली मित्रांनी माझ्या इर्टिगा गाडी घेतलेली, तो सर्व्हिसिंगला पण आलेला माझ्याकडं आताच सात आठ दिवसापूर्वी ना.
हा आहे, दोघी गाड्या आहे, बाईक आहे. हॅलो,
त्याची न्यू इर्टिगा वाहून गेलेली, इथं त्यांनी पार्किंग केलेली, इथनं त्याची वाहून गेलेली आहे.
टीव्हीवर येतात हे.
आणि खूप दुःख वाटतंय या अशा महापुरामध्ये गाड्या वगैरे वाहून गेल्या, खूप नुकसान झालेलं आहे.
ठीक आहे, मी कॉल करतो. अरे मित्रा माझी आता नवीन गाडी वाहून गेली आणि जेमतेम चौदा गाड्या वाहून गेल्या आणि एकाचा पण पत्ता नाही.
एक पण गाडी अजून कोणाला भेटलेली नाही. तर मित्रांनो खूप मोठा नुकसान झालेलं आहे.
ते अधिकारी पण आहे.
हा अधिकारी आहे ना तिथं.
हा, त्यांची गाडी गेली आहे का? ते गंगा शेत आहे.
हो, सगळ्यांच्या गाड्या गेल्या.
मासे पकडले असते. तिथून पुढे ए बाबा, पाय नीट टाक रे बाबा.
सापगाव बिबगाव सगळ्या डुबला असेल ना?
नाही नाही.
नाही नाही, तिथं याचा काय संबंध?
तिकडे नाही गेलाय.
हे असे भले भले लोखंडी रॉड पण वाकले त्यांचे. हे बघा पूर्ण लोखंडी रॉड वाकलेत दानक्यात एकदम.
अरे अख्खी जाळी वाकली.
ए वाघ, ए वाघ, साप ना जरा मला असतील बघ वाती.
नदी तिकडे आहे, प्रवाह डायरेक्ट इकडे, गाड्या इकडच्या वाहून गेलेल्या आहेत. दाखवतो तुम्हाला आतमध्ये काय काय झालंय पार्किंग मध्ये. पूर्ण लोकांच्या पार्किंग मध्ये वाट लागली. ही गाडी बघा, बाईक ते त्याच्या खाली, त्या फोर व्हीलर खाली बाईक अडकले बघा. गाडी अडकले तरी नशीब तरी आहे त्यांचे. गाडी अडकले नशीब तरी आहेत. लोकांच्या गाड्या पण वाहून दिसत नाही, सगळे शोधतात कुठे पाण्यात एवढ्या खोलीमध्ये गाड्या पण दिसणार. पूर्ण गाडीत चिखल आहे. हे बघा डॅशबोर्ड वर पण पूर्ण चिखल आहे.
बबल्याला घे, बबल्याला व्हिडिओ काढू.
डायरेक्ट पुलावरनं जाणाऱ्या गाड्या बंद केल्या तिथल्या स्थानिक लोकांनी, ज्यांच्या कार वाहून गेल्यात त्यांनी. हा रस्ता बांधला, नदीचा प्रवाह कमी झाला, वाट लागली सगळी. पूर्ण रस्ता थांबवलाय, त्याच्यामुळे सगळ्या रिक्षांचा प्रवास आज शहापूर ते आसनगाव गंगा रोडच्या दिशेने होतोय, गंगा रोडच्या रस्त्यांवरनं होतोय. झोपलेलो सकाळी व्हॉट्सअप बघितला, डायरेक्ट डीपीवर अडकलेली गाडी. बाबा बघता शनी तिकडे धाव मारली. आता बघतो गंगा देवस्थानवर जाऊन काय झाले परिस्थिती तिथली.
पूर्ण हायवेच्या गाड्या गंगाड गावाच्या एशीवरनं जातात. हायवे पण जाम आला पाहिजे होता ना.
आपण इकडनं जायला पाहिजे होता.
बाबा स्मशानभूमीचा खालचा लेअर पण पूर्ण बुडलाय रे.
स्मशानभूमी.
लोकांना असे आहे ज्यांच्या गाड्या गेल्यात त्यांना आमची गाडी फक्त दिसू दे, कुठेतरी साईडला तरी दिसू दे, कारण एवढी महाग गाडी घेण्यासाठी आपण आपलं आयुष्यभर काम करत असतो आणि असं दुर्दैव झालेलं आहे आज लोकांसमोर पूर्ण. आता येताना इकडचं दाखवतो मी, पहिले गंगेवर जातो.
पब्लिक पब्लिक कचरा पण पूर्ण वाहून गेला. निसर्गाच्या पुढे म्हणतात ना ते काहीच नसतं ते आज.
नदीच्या पात्रात भिंती बांधल्यात, इमारती बांधल्यात, निसर्गाच्या पुढे आहे का काय? हा
कोपतो कोपणार तू.
रातोरात गाड्या गायब ना. त्या पोऱ्याची गाडी आज सर्व्हिसिंगला टाकायची होती, गॅरेजवाल्याला बोलतो उद्या आणतो, गाडी घ्यायला गेला गाडी गायब. आई ओ बाबा, गंगा देवस्थानवर जायला लागेल, कारण गाडी आपल्याला दिसते समोर कुठं अडकले, पण आपली गाडी आपण इथं थांबू. जास्त पुढे गेलं तर सध्या माझ्याकडं ऑन लावायला पण पैसे नाहीत गाडीचे.
तुम्ही
तर आता इथपर्यंत आलोय, आम्हाला आशा होती की गाडी कुठेतरी कोणाची तरी दिसेल, तर ती गाडी तिकडे गंगा देवस्थानला पलटी झाली. आता वरनं जाऊन तुम्हाला मी ती गाडी दाखवणार आहे, पण आता एक खिंडीचा नजारा बघा जिथं आम्ही पावसाळ्यात आंघोळी करतो.
आता उडी मारली तर तिकडे खाली जाऊ डायरेक्ट.
हा या इथं आम्ही आंघोळ्या करत असतो पावसाळ्यात.
कुंभ बघा कशी झाले.
इथं बंधारे असतात ते पण पूर्ण वाहून गेलेत मित्रांनो, पूर्ण वाहून गेलेला आहे बंधारा पण. वाहून म्हणजे त्याच्या वरनं पाणी गेलंय, ते मजबूत आहे एकदम, ते नाही वाहून जाऊ शकत. गाडी वाहून आले तिथे एकाची कोणाची तरी, कारण तिथं थोडी खोली कमी आहे त्याच्यामुळे खडका वगैरे गाडी ते अडकली असेल. पण बाकी मग आता एक गाडी भेटली, मग बाकी तेरा बारा गाड्या गेल्या कुठं? आता मंदिरात ना आलोय आम्ही, पूर्ण मंदिरात पण पाणी आलेलं आहे शंभर टक्के. बघा काय अवस्था आली मंदिराची, पूर्ण पाणी आलेलं आहे इथपर्यंत. हे काय पूर्ण पाणी आलेलं आहे मंदिरात पण. हे काय कुंड तर फुले आहेत, दुपारी येतो आंघोळीला. पहिल्यांदा चिखल बघितलं मी तर. हे बघा पूर्ण पाणी आलंय, पूर्ण मंदिरात पाणी आलंय, पूर्ण कुंड पण भरलंय त्याच पाण्यामुळं, पावसाच्या पाण्यामुळं.
पोरगीला काम लावलंय.
आता जी गाडी तिकडून वाहून आली ती इकडं अडकली, ती दाखवायला आले तुम्हाला. पूर्ण इकडं वाट लागली मंदिरात. हे बघा पूर्ण कुंड पण फुल झालाय. ही गाडी वाहून आली आहे गुजराती बागेतनं.
तिकडे पण आहे का? कुठे आहे?
ही गाडी येते, ही गाडी वाहून आली ती ही गाडी आहे.
हा, त्याला ते काय लागेल झाडा बिडा लागेल अडकले
तिकडं पण एक गाडी अडकली, तिकडे एक गाडी अडकली, इथं पण एक गाडी अडकली.
हा, ही क्रेटा नवीन आहे, क्रेस्टा.
मी पण पहिल्यांदा
बाथरूम पण बुडलेला हा सगळा, लेवल होती डायरेक्ट पाण्याची.
ह्यो झाड आहे तिकडे आहे बघ, बुरपाटलं बघ तिथं, तिथं बघ.
पूर्ण वाट लागली इकडे, चिखलच चिखल झालाय.
कपट नाही गेले. कोपऱ्यावर दुसऱ्या ती बागेत टर्न मारतो तो. हा, त्यांच्याच सात आठ गाड्या गेल्या. त्या कस्टमरांच्या गाड्या.
पूर्ण पाणीच आहे इकडं. आता गायमुख पण दाखवतो तुम्हाला त्या साईडून जाऊन खालनं. गाडी अडकली इथं दिसते ना तुम्हाला? एकच गाडी दिसते आतापर्यंत. बारा तेरा गाड्या कुठं? एक बाईक आहे ना, बाईक तिकडं
बाईक पण, फोर व्हीलर पण दिसत त्यांच्या जाई.
कुठं? हा हा इथं एक फोर व्हीलर दिसते, ही एक गाडी आणि तिथे एक बाईक अडकली. म्हणजे तीन गाड्या टोटल गंगा देवस्थानावर अडकल्यात.
अरे एक ब्रिज वरती अटकले.
कुठल्या?
आपल्या ती मोठी ब्रिज गंगेवर हायवेला ना, तिथं गाडी अडकली, फोर व्हीलर आणि टू व्हीलर.
हायवेची हायवेची
बघा किती मातीचा गाळ आहे खाली, पायांचे निशाण पूर्ण दिसतात. पूर्ण कुंड भरलेला आहे, जो कधीच असा भरत नाही, पूर आल्यावर भरतो. आणि या टाकीपर्यंत पाणी होतं डायरेक्ट इथपर्यंत, मग भरलंच ना सगळं. हे बघा तुळस वगैरे वाट लागले सगळी इथं. तुळस पण बुडले, म्हणजे शंभर टक्के तुळशीपर्यंत तर पाणी होताच होता.
तेवढा तेवढा असेल तो जास्त आहे.
मग पूर्ण मातीचा गाळ आहे पूर्ण. आता हे साफ करायला जवळजवळ पाच सहा दिवस लागतील पूर्ण गाळा, मंदिर परिसर स्वच्छ करायला. आता तुळसला थोडा सरळ करतो जाऊन. मूषकराज बसले तिथं, वाचलेत ते पाण्यापासून. पूर्ण पाणी आहे, बिचारा त्याची जीव वाचवला त्यांनी.
इधर किधर भाई कितना भरला पूरा
बघा व्हिडिओत जी कमान दिसते ती समोरची कमान आहे आणि ती कमान सुद्धा पूर्ण बुडलेली गंगेवरची. म्हणजे हा जो पुढचा पॅसेज दिसतोय तुम्हाला तो पूर्ण बुडलेला आहे. बघा व्हिडिओ आता दाखवतो तुम्हाला मी, बघा पूर्ण समोर बघा, बोललो ना टाकीपर्यंत पाणी आहे, पूर्ण टाकीपर्यंत. बाबा बाबा हे पण भरलंय पूर्ण गेट बीट. म्हणजे हा जो मधला पॅसेज आहे तो पूर्ण भरलेला आहे. हा मंदिराचा इकडे पॅसेज. तो माणूस गेला गाडी काढायला, घरी चालवलो परत आलो बघायला.
नाही नाही आता
आता त्यांनी तिकडे जाण्यासाठी इकडे उडी टाकली खिंडीत, इथं आम्ही आंघोळ करतो ना, मग तिथनं इथं आलाय. आता निघल कसं काय,
तो त्याची उतरली ना
डोक्याला हात लावेल तो.
हवा साईड त्याची.
दारू बोल रही है भाई. माणूस निघण्याचा प्रयत्न करतोय, पाण्याचा प्रवाह इतका आहे ना, गेला लाटेंमध्ये.
नाही निघला, निघला बघ.
निघल निघल तो तिथं.
माझ्या पायांना इथंच धार मारते. गप्प वर जावा, एक एक पायरी पाणी परत वाढतंय. तर जगेश सॉमिलवाले आहेत आपले, बाजूलाच आहेत नदीच्या. लाकडांचं पण खूप मोठा नुकसान झालं असेल, लाखो रुपयांचं नुकसान झालं असेल. गाडी पण त्यांची गेली वाहून. ते आल्यात बघायला इथं.
क्रेटा गाडी बोलतो वीस लाखाच्या पुढं.
नाही एकाने आज एल टी आला होता दुसरा
नाही काशवा तू उडी मारले कासा घेतो ना तिकडं.
सर्व्हिसिंगला जाणार होता.
ती गाडीचा कलर होय
तुला मोठी तुला मजा वाटली का? का लोक लडकून आल्याच गाड्या गेलंच ते.
ते बोलतात ना गाडी
वाईट गाडी आहे, वरनं फक्त एकच गाडी दिसते, इथं दोन गाड्या आहेत. टोटल लॉस आहे, बुक्का झालाय डायरेक्ट.
लाल काय नाही माग त्या गाडीच्या.
आतमध्ये
हो, मंदिरात पाणी गेलं आतमध्ये, अख्खा चिखल आहे मंदिरात.
काय बांधकाम करून करून
बॅक साईडला आलोय गंगा देवस्थानच्या, जिथं दोन कार अडकलेल्या बघितले. आता आता पुलावर चाललोय, तुम्हाला तिथले अपडेट देतो मी लवकरच. विचित्र ब्लॉग आहे आजचा एकदम. सकाळी उठल्यापासून दात नाही घासले, काय नाही, आंघोळ नाही केली ना, काय नाही काय नाही काय नाही, आहे फिरतोयच.
आवनीला गेलो होतो.
आता जातो वरच्या इथं, वरच्या ब्रिजवर जातो.
स्वप्न ही झाली पुरी.
आम्ही पण येतात का आमच्याकडे
खूप नुकसान झालंय, लोक इकडे डायरेक्ट गाड्या बघायला येतात. आणि काय म्हणशील आजच्या पावसाबद्दल? तुझ्या आयुष्यात तू माझ्यापेक्षा चार पावसाळी तू जास्त बघितले, तुला विचारलं मी, असा कधी पाऊस बघितलेला का तू?
नाही, मी तर हा तर पहिल्यांदाच पाऊस बघितलेला आहे. अचानक मला वाटते ढगफुटी झाले आणि त्याच्यामुळे एवढा पाणी आलाय आणि नदीच्या दोन्ही साईडला बांधकाम केल्यामुळे पाण्याचा प्रवाह जास्त झाल्यामुळे जास्तच गाड्या वाहून गेलेल्या आहेत. आता नुकसान झालेलं आहे भरपूर निसर्गाच्या मागे. काय बोलतात त्याला? पुढे पुढे
आता राष्ट्रीय महामार्गाच्या पुलावर आलोय भारंगी नदीच्या. आम्ही या हवेने जात असतील ती लोक बोलत असतील अरे इकडं काय झालंय, तर त्यांना काय माहित गावात काय गोष्ट झाली. त्यांना वाटत असेल काय गाडी वगैरे पडले का एवढी गर्दी आली, पण अशी काय गर्दी नाही. आणि समोरचा पूल पण बघा तुम्ही, तिकडं पण बघा किती गर्दी आहे. तो पूल बघा, एवढी गर्दी अजून तिथं चालूच आहे. रस्ता बंद केलाय गावकऱ्यांनी. त्या साईडला जातो हायवे क्रॉस करून. आता
काय रे काय?
रामे राम्या पण भेटला इकडं. काय नको, चल तू सरलांब्यावर ना आलाय, अपडेट घ्यायला इकडं. नुकसान झाला इकडं पण गाड्या अडकल्या दोन. Total loss, total loss. पुढे एक दिसते पलटी झालेली, ही एक गाडी अडकली. ब्रिज ब्रिज खाली एखाद गाडी अडकली.
खाली पण असं.
पुरामुळे पाहुण्या पुराचा पाणी आहे.
गाडी.